बारामतीकरांच्या ओव्हरऑल सोशल मीडियावरती प्रतिक्रिया ऐकल्यानंतर बारामतीकरांचा कल हेच सांगतो की उगवत्या सूर्याला नमस्कार करत असताना मावळत्या सूर्याला विसरायचं नसतं. शेवटी अजित पवार नावाचं वलय जर बारामतीमध्ये मोठं झालंय तर त्यामागे शरद पवारच होते. आजपर्यंत अजित पवारांनी सगळी राज्यातील पदं उपभोगलेली आहे. दादा म्हणतील तीच भूमिका योग्य राहिलेली आहे. ते पाहता जर शरद पवारांना अजित पवारांच्या हाती काहीच द्यायचं नसतं तर त्यांनी सुप्रिया सुळेंना राज्याच्या राजकारणामध्ये उतरवलं असतं. त्यामुळे अजित पवार जे सांगू पाहतायत की माझ्यामध्ये पक्षामध्ये राहून माझ्यावर अन्याय झाला, ही गोष्ट फेक ठरते. परंतु हे झालं राजकारणाचा आणि फॅक्टचा भाग. आता मुद्द्याला हात घालूया. आत्ताच्या घडीला अजित पवार हे भावनिक राजकारण करतायत. अजित पवार सांगतात, जर तुम्हाला विधानसभेला मी हवा असेल तर लोकसभेला तुम्हाला मलाच तिकीट द्यावं लागेल. मी तुमची कामं केली, त्यामुळे तुम्हाला लोकसभेला माझाच खासदार निवडून आणावा लागणार आहे, नाहीतर तुमची पुढची कामं होत नाही. धमकीवजा इशारा देण्याचं काम जे आहे ते बारामतीकरांना सुरू आहे. दुसरीकडे शरद पवार आहेत. अजून शरद पवारांनी एकही सभा जी आहे ती बारामतीमध्ये घेतली नाही. कालची फक्त पत्रकार परिषद सोडली तर टोकाची टीका जी आहे ती अजित पवारांकडून सुप्रिया सुळेंवरती होते. अजित पवारांनी म्हटलंय की फक्त संसदेमध्ये बोलून भाषण ठोकून बारामतीमधलं किंवा आपल्या मतदारसंघातील कामं होत नसतात, मतदारसंघामध्ये लक्ष घालावं लागतं. तशी अजित पवारांनी एकच खासदारकी लढवली किंवा एकच लोकसभा लढवली. कदाचित त्यांना हे माहिती नसावं की माहिती असून जाणून बुजून वेगळ्या दिशेनं नेण्याचा प्रयत्न करतात, माहित नाही. पण जो कोणी उमेदवार हा लोकसभा लढवतो तो व्यक्ती संसदेमध्येच आपले प्रश्न मांडू शकतो, ना की मतदारसंघामध्ये. असो, हा झाला एक भाग. दुसरा मुद्दा, अजित पवार ही बारामतीमधील बाजू सांभाळत होते म्हणून कदाचित सुप्रिया सुळेंना बारामतीमध्ये लक्ष देण्याची गरज पडली नव्हती. पण पुढे जाऊन भाऊच आपल्या बहिणीला पाडा असं म्हणेल याचा विचार सुप्रिया सुळेंनी सुद्धा स्वप्नात केला नव्हता. आता बारामतीकरांसमोर मोठा पेच उभा आहे. एकंदरीत शरद पवारांनी लावलेली फिल्डिंग बघता शरद पवार कदाचित सुप्रिया सुळेंविरोधात सुनेत्रा पवार यांना निवडून आणू सुद्धा शकतात अशी सुद्धा एक बाजू समोर येते. पण असं जर घडलं तर मग बारामती सोबतच शरद पवार हा विषय सुद्धा कायमस्वरूपीसाठी संपून जाईल. शरद पवार नावाचा सूर्य हा अस्त होऊन जाईल आणि त्यानंतर फक्त अजित पवारच बारामतीमध्ये उरतील. असं बारामतीकर कधीही होऊ देणार नाही. शेवटी जुना जाणता वर्ग जो आहे तो आजही शरद पवारांनाच मानतो आणि तरुण पिढीमध्ये जी काय आहे ती अजित पवारांची क्रेज कायम आहे. आता पाहणं हे गरजेचं आहे की शरद पवार सुप्रिया सुळेंना म्हणजे आपल्या लेकीला बारामतीमधून निवडून आणू शकतात की नाही. अजित पवारांवरती सुद्धा प्रेशर भाजपचा कायम आहे. जर लोकसभेची सीट जर अजित पवार बारामतीमधील काढू शकले नाही तर अजित पवारांची बार्गेनिंग पॉवर आणि राज्याच्या राजकारणातला दबदबा सुद्धा संपतोय. कदाचित पुन्हा भाजप अजित पवारांना साईडलाईन करून देईल आणि 2024 नंतर अजित पवार एखाद्या कोपऱ्यात दिसतील. त्यामुळे अटीतटीची आणि होता होईल तेवढी संघर्षाची लढाई अजित पवार लढतील आणि त्यासाठी भलेही घरातलेच बदनाम झाले तरीही चालतील, पण ही सीट काढतील अशी एक चर्चा सुरू आहे. याबाबत तुमचं काय मत आहे? असं शरद पवार होऊ देतील का? शेवटच्या क्षणाला शरद पवार काही डाव टाकतील का? सुप्रिया सुळेंची सीट खरंच बारामतीमध्ये धोक्यात येऊ शकते का? कमेंट जरूर करा.